शिवसेनेतील फाटाफुटीनंतर ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्याची स्थिती आता नाजूक झाली आहे. कधीकाळी मुंबई आणि ठाण्यानंतर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणारे कल्याण डोंबिवली आता ठाकरे गटासाठी एक मोठं आव्हान ठरतंय. जो भाग कधी ठाणे आणि मुंबईसारखा ताकदीचा बालेकिल्ला होता, तिथे आता ठाकरे गटाच्या उमेदवारांची सुद्धा शोधाशोध सुरू आहे. सगळं आपण सविस्तर बोलणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे अमय भिवंडीकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीची तयारी आता जोरात सुरू झाली आहे, पण ठाकरे गटासाठी हे एक कठीण रणांगण ठरतंय. यावेळी महिला आरक्षणाच्या मुद्द्यानं ठाकरे गटासमोरील अडचणी आणखी वाढवल्यात. नवीन महिला आरक्षण कायद्यामुळे ठाकरे गटाला त्यांची महिला उमेदवारांची तयारी आणि राजकीय सूत्र समजून उमेदवारांची निवड करण्यात बरीच अडचण येते. महिला आरक्षणाचा मुद्दा आगामी निवडणुकीत ठराविक मुद्दा बनलेला आहे, ज्यामुळे ठाकरे गटाची निवडणूक रणनीती चुरशीची झाली आहे. 2015 मध्ये ठाकरे गटानं वाढवलेली ताकद आणि विजयाची लाट अनुभवली होती, पण आता त्याच गटाची वाताहात होणारं दृश्य समोर दिसतंय. 2015 मध्ये झालेल्या निवडणुकीपेक्षा या महापालिका निवडणुकीत ठाकरे गटासमोर अनेक गंभीर प्रश्न उभे राहिले. उमेदवारांची कमी आणि संघटनेची दुर्बलता यामुळे ठाकरे गटाला खूप विचारपूर्वक वळण घ्यावं लागणार आहे. या परिस्थितीत गटाच्या नेतृत्वाला पुढील निवडणुकीसाठी मजबूत रणनीती तयार करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. उमेदवारांच्या बदल्यांमुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आलेल्या पराभवाची छायाही या निवडणुकीवर पडलेली आहे. मतदारसंघ हा एक महत्त्वाचा घटक ठरतो. कल्याण डोंबिवली क्षेत्रात निवडणुकीत वाढती प्रतिस्पर्धिता आणि विरोधी पक्षांची ताकद लक्षात घेतल्यास ठाकरे गटासाठी यातून बाहेर पडणं अत्यंत आव्हानात्मक ठरू शकतं. ठाकरे गटासाठी येणाऱ्या निवडणुकीत संघटनात्मक पुनर्रचना आणि उमेदवारांची योग्य निवड अत्यंत महत्त्वाची ठरते आणि त्यासोबतच मतदारांची जाणीव आणि त्यांचे विश्वास टिकून ठेवण्याची गरज आहे. आणि याच विरोधकांच्या रणनीतींचा अभ्यास करून त्यांना योग्य उत्तर देण्यासाठी नवीन उपाययोजना लागू करण्याची सुद्धा गरज आहे. 2015च्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेनं एक ऐतिहासिक विजय मिळवला होता आणि त्यावर्षी शिवसेनेनं तब्बल 51 नगरसेवक निवडून आणत कल्याण डोंबिवली महापालिकेवर वर्चस्व कायम ठेवलं. त्याचवेळी भाजपनं 41, मनसेनं 8, काँग्रेसनं 4, राष्ट्रवादीनं 2 आणि अपक्ष 4 नगरसेवक निवडून आले होते. यानंतर अपक्षांनी शिवसेनेला पाठिंबा दिला होता, त्यामुळे शिवसेनेचा राजकीय प्रभाव आणि संघटनात्मक ताकद प्रचंड होती. परंतु eknath shinde यांच्या बंडानंतर या महापालिकेतील राजकीय चित्रात एक मोठा बदल घडला. ठाकरे गटाच्या 51 नगरसेवकांपैकी फक्त 6 नगरसेवक आता ठाकरे गटासोबत उरलेत. उर्वरित नगरसेवकांनी शिंदे गट आणि भाजपकडे प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरे गटाची संघटनात्मकता ताकद जवळजवळ ढासळली आहे.
आणि आगामी निवडणुकांसाठी त्यांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. eknath shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेत असलेल्या विरोधी गटांची ताकद वाढली आहे. शिवसेनेच्या महापालिका संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात फूट पडली आहे. एका बाजूला ठाकरे गट तर दुसऱ्या बाजूला शिंदे गट आणि भाजपची ताकद एकत्र येऊन त्यांच्या नेतृत्वाला धक्का देते. या बदलामुळे शिवसेनेला उमेदवारांची शोधाशोध आणि संघटनात्मक पुनर्निर्मिती अवघड होईल. यावेळी केडीएमसीच्या 122 पैकी तब्बल 61 जागा महिला आरक्षित आहेत आणि यामुळे ठाकरे सेनेसह सर्वच पक्षांसमोर महिला उमेदवारांचा प्रश्न निर्माण झालाय. ठाकरे गटासाठी तर ही परिस्थिती अधिक गंभीर परिस्थिती आहे, कारण बहुतेक महिला नगरसेवक शिंदे गटात गेल्या आणि नव्यानं पूर्णपणे शून्यापासून महिला उमेदवार शोधावे त्यांना लागणार आहेत. ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केला. हे एक मोठं राजकीय उलटफेर ठरलं होतं आणि त्याचप्रमाणे भिवंडीतील ठाकरेंचे एक प्रमुख नेते सुद्धा भाजपमध्ये सामील झाले, ज्यामुळे ठाकरे गटाच्या संघटनात्मक पातळीवर मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यामुळे ठाकरे गटाला आगामी निवडणुकीत जास्त मेहनत सुद्धा घ्यावी लागणार आहे आणि विरोधकांच्या टाकलेल्या आव्हानाला उत्तर देणं त्यांच्यासाठी अत्यंत कठीण होऊन बसले. दीपेश म्हात्रे आणि भिवंडीतील नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश यामुळे ठाकरे गटाच्या स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालाय. हे दोन्ही प्रवेश ठाकरे गटाला राजकीय स्थैर्य आणि संघटनात्मक एकजुटीच्या दृष्टीनं मोठा धक्का ठरले. आगामी निवडणुकीत मनसे ठाकरेंच्या सेनेसोबत जर लढली तर त्याचा फायदा कितपत होईल या संदर्भात साशंकता आहे, कारण मनसेनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भागच घेतला नव्हता, त्यामुळे त्यांचा मतदार आधार स्पष्ट नाहीये. आणि याशिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या ताकदीचा प्रभाव कल्याण डोंबिवलीत नगण्य आहे, त्यामुळे ठाकरे गटाला विशेष मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यांनी संघटनात्मक एकजूट आणि नवीन उमेदवारांची निवड योग्य पद्धतीनं केली तरच त्यांना यश मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, मनसे आणि ठाकरे गटाची एकत्र लढाई कल्याण डोंबिवलीत यशस्वी होईल का? काँग्रेस आणि राष्ट्रवादी पार्टीच्या प्रभावाचा कमी होणारा दर्जा ठाकरे गटाच्या यशावर कसा परिणाम करेल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.